छत्रपती शिवाजी महाराज की
आज की जय.
या. या.
नाही, आता तालुक्याचे पालक म्हणून दादांनी जो शब्द दिलाय आणि हे उपोषण करत असताना जे काही सगळे सगळ्या क्षेत्रातले समाज बांधव, आदिवासी समाज बांधव असतील तर सगळ्यांनीच <clears throat> या उपोषणाला म्हणजे मी करत असताना इतकं बळ खरं तर मला दिलं म्हणून त्यांच्या बळावरच आणि समोर असणारे छत्रपती शिवाजी महाराजांमुळे <clears throat> खरं तर मी सहा दिवस आज हे उपोषण पार करू शकलो. आमचे सर्व सरपंच संघटना असेल, सगळे नेते मंडळी असेल, सगळ्यांनी सहकार्य केलं. या ठिकाणी अविनाश चव्हाण साहेब देखील त्यांनी ते पत्र आणलं. दादांनी आता ते घेतले. सगळे म्हणजे सगळे मित्रमंडळी याच्यामध्ये सहकार्य केलं, पत्रकारांनी सहकार्य केलं. त्याच्यामध्ये राजूदादा डोंगरे असेल, अशोक गोठणे साहेब असतील, आमचे सगळे म्हणजे आता नाव सगळीच घेतात, बाळासाहेब असेल. त्यानंतर पत्रकारांमध्ये आता आमच्या इथं तालुका प्रमुख देखील आहेत. पत्रकारांमध्ये कडलक सर असतील, संजय कुलकर्णी असतील, आपला सुरेश वाणी, अरुण अरुण मेरडे, बाकी सर्वच मंडळींनी अतिशय सहकार्य केलं. विशेष म्हणजे विशेष आभार मानते संजय साबळे, आपले निर्मळ, म्हणजे सगळी असे पाहिजे ती म्हणजे आमची विद्यार्थी संघटना टोटल सगळी म्हणजे सगळे सगळेच याला मदत केलेली. त्याच्यामुळे आता हा शब्द दादांनी घेतलाय, मला माहिती नाही दादांनी याचा शब्द केलाय, ते शंभर टक्के कारवाई करतील. आणि जो अधिकारी इथं मुजोरवाणी करीत होतो त्याचा चेहरा खोटा पाडण्यासाठी ज्या ज्या सर्वांनी मदत केली त्या सगळ्यांचे आभार खरं तर मानतो. आणि दादा देखील या ठिकाणी आले आणि त्यांनी म्हणजे जी काय जबाबदारी घेतली मला त्यांच्या शब्दावरती पूर्ण विश्वास आहे. मी सगळ्यांचे आभार मानतो या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
janshaktee यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू.